लग्नाचं तो डिसिजन आहे ना, आत्ता तुम्ही आत्ता ह्या वर्षी, गेल्या वर्षी म्हणजे 2025च्या एंडला तुम्ही नोव्हेंबर महिन्यात असं ठरवलं की आपण लग्न मोठं करूया, विधीनुसार करूया.
हां, विधीनुसार करायचं होतं.
पण तो थॉट कसा काय आला?
हो हो.
कारण का तुम्ही रजिस्टर मॅरेज केलं होतं 2019मध्ये, कट टू आत्ता 2025मध्ये लग्न हा विचार कुठून आला विधिवत?
हे पहिल्यापासूनच डोक्यात होतं की आपण करूयात लग्न, पण ते विधीनुसार, पण थांब वेळ नाही अजून, थांब थांब, म्हणजे एक वेळ येऊ दे.
हम्म. हम्म.
आणि एक मग अशी वेळ आली माझ्यासारखी, चल करूयात आता लग्न, असं झालं म्हणजे नाही की ना.
हम्म. हम्म.
आणि योगायोगाने
शेवटी तर आम्ही एकमेकांचे इतकं घट्ट झालंय आता, त्याच्यामुळे आमचं आता करूयात चल असं झालं आमचं.
हो.
आणि योगायोगाने सहकुटुंब झालं, अबोली झाली, तिच्याकडे कायम नाही.
थोडा वेळ पण मिळाला आणि जरा.
ह्या पिरियडमध्ये मी माझे छोटे मोठे कामं करायचो, रायटिंगचे, ह्याचे त्याचे ह्याचे ते. नाही, हिला असं झालं की आता वेळ आहे, मग वेळ आहे तर आपण करून घेऊया, एक ऑफिशियली करूया.
हम्म. हम्म.
आणि माझ्या घरच्याचं म्हणणं होतं, कारण कास्ट वेगळी, माझ्या आईने स्वीकारल्यानंतर असं झालं की बाबा विधीप्रमाणे करा, कारण
हम्म. हम्म.
हां हां हां.
तेव्हा आम्ही मंगळसूत्र नाही, हे नाही, काय नाही, आणि ते माझ्या आईच्या थॉटच्या बाहेर होतं, म्हणजे सगळ्यांच्याच.
हम्म. हम्म.
मग आईची आणि हिचाच अट्टहास खूप होता. मी तर ह्या मेंटॅलिटीपर्यंत गेलो होतो की अरे आत्ता झालं आहे ऑलरेडी, आपण इतकं वर्ष राहतोय, आपला ऑलरेडी संसार सुरू आहे, कशाला उगाच करूया काय. आणि मध्यंतरी बघ खूप पूर वगैरे आला होता, सगळ्या गोष्टी.
हो.
आता ते म्हणजे मला आवडत नाही असे पब्लिसिटी म्हणून करायला, पण माझ्या मनात जस्ट थॉट आला की हिला मी म्हणालो की अरे आपण असं असं करूया का, लग्नाच्या ऐवजी असं असं कुठल्या तरी एखादं हे करूया.
हम्म.
हिलाही ते आवडते, नाही असं नाही, पण हिचं कसं झालं ना, एक स्वप्न रंगायला लागली होती आधीच की मला म्हणजे एक प्रत्येकाचं असतं ना की छोटं का
हो, हो, हो.
छोटंसंच पण
होईना पण
असं हो.
केलं.
एक लग्न व्हावं, ते मेमरीज असतात, ते राहतात. मग म्हटलं ठीक आहे, आपण नंतर थोडीफार देऊया आणि बाकीचं आपण आपलं करूया.
हां.
मग आमचा लग्नाचा थॉट आला आणि मग आम्ही विचार केला की आता करूयात. आणि मग आम्ही आधीपासूनच असं होतो की आम्हाला सोशल वर्क किंवा असं काहीतरी चला काहीतरी हे करत बसा तसलं आवडत नाही.
हम्म.
मी आधीपासून आमच्या दोघांचा थॉट आहे, जे आहे ते नॅचरल राहूया, चांगलं काम करत राहूया, जे नशिबात असेल ते होणार आहे, जे नाही ते पण उगाच उठाठूट नको करूया.
करेक्ट.
त्यामुळे आम्ही लग्न करताना साधं सिंपल असेच केलं, पण ते एक्सपोज खूप झालं, कारण ते 2 महिने आम्ही खूप मेहनत घेतली.
हम्म. हो. हो.
खरं तर लोकांना दिसताना खूप खर्च केला असं वाटतंय, पण खूप कमी खर्चात केलं आम्ही.
हम्म. खरंय. आणि मी तुम्हाला प्रेमावरचे प्रश्न कायच विचारू, म्हणजे मी माझी हत्यारं टाकलीत आता. आत्तापर्यंत मी इतक्या मुलाखती केल्या, पण मी मगाशी म्हणाले ना की प्रत्येकाची स्टोरी वेगळी आहे, पण मी स्पीचलेस आहे. आणि मला असं वाटतं की हे करेक्ट एक्झाम्पल आहे, कारण का तुमच्या घरच्यांना विरोध होता, कारण का ती सिनारिओ किंवा ती परिस्थिती आणि लहानपणापासून त्यांची जडणघडण वेगळी होती.
<laughs>
कदाचित शहरांमध्ये त्याचं एक्सेप्टन्स जास्त असेल, पण हे मला खरंच माहीत नव्हतं की I guess कोणालाही माहीत नाही इंडस्ट्रीमध्ये हे सगळं.
नाहीच. हो.
नाही,
म्हणजे कमी
पहिल्यांदा आता कळणार आहे.
पहिल्यांदाच तुझ्या चॅनलवर सांगतो.
आमचे फ्रेंड्स आहेत की त्यांना आमचे जे काही जवळचे आहेत लोक त्यांना माहिती आहे थोडं थोडंसं बऱ्यापैकी.
माहिती आहे. हो. हम्म.
पण मी असं नव्हतं एक्सप्लोअर केलं, पण म्हटलं ठीक आहे आता या निमित्ताने थोडंसं बोलूयात, बाकी काय
हम्म. हम्म. हम्म.
आणि लग्नात पण आम्ही लग्न करताना असं ठरवलं की घरातले थोडेसे पाहुणे माझ्या इकडचेच होते आणि मित्र सर्कल, हिच्या इकडचं कोणीच नव्हतं.
नाही.
हम्म.
त्याचं पण म्हणजे मी लग्न करताना मी तुला तेच म्हटलं ना, करताना मला असं काही की खूप आनंद असं मला कुठेतरी मनामध्ये, कारण असे बरेच मुमेंट आले की मला तिकडं असं वाटत होतं की दादा काकी नाही आहेत, दादा काकी नाही आहेत, कारण ते खूप महत्त्वाचे आहेत माझ्यासाठी.
हम्म. होत. हं.
देवापेक्षा पण मी दादा काकीलाच मानेल.
हं.
खरं सांगू का, त्यांनी मला कुठलाच त्रास मला कधीच नाही झालेला कोणत्याच गोष्टीचा. इतकं जपलंय ना मला खूप, म्हणजे त्या बाबतीत मी ह्याला सतत म्हणत असते, आमचे काकी दादा म्हणजे माझ्या आईसारखी आई मी कुठेच नाही बघितली.
हं.
ती बाई इतकी साधी भोळी ना, इतकी साधी भोळी आहे, खूप साधी आहे ती. आणि दादा म्हणजे आमचे कडक आहेत, स्ट्रिक्ट आहेत खूप, पण इतका जीव.
वडील म्हणजे मुलीसाठी हळवा विषय.
जीव आहे, जीव. खूप प्रेम आहे तिचं, खरंच खूप आहे. आणि ज्या माणसावर जास्त प्रेम आहे ना ते मिळत नाही ना, त्यामुळे त्रास जास्त होतो. पण ठीक आहे, आज ना उद्या होईल काहीतरी, नाही झालं तर शेवटी आता नशिबाचा भाग आहे तो.
Sorry sorry sorry.
नाही, पण आज ना उद्या ते होणारच आहे.
तिला जास्त रडायला येण्याचं कारण हे पण आहे की हिलाही वाटत होतं की आता लग्न झालं ना तर लग्नात पण नाही ना, ते मिस झालं सगळं. आणि आता ती आई म्हणून व्हायरल जी होते ती हिची खरी आई नाही आहे, खूप लोकांनी ते आई म्हणून व्हायरल केलं.
हो, हो, हो.
हा म्हणजे त्या आमच्या ॲक्च्युली त्या आम्हाला मुलासारखंच मानतात,
हां.
हां,
पण ते कन्यादान त्यांनी केलं आमचं.
वाह, वाह!
हो, ती पण माझ्या नाटकात काम करायची आधी, त्यामुळे.
हं.
तर फक्त ते त्यांचीच कमी आहे, बाकी.
आणि ते खूप छान आहेत.
पण हे बघ, आपण जसं म्हणतो ना, की जे आपल्या वाट्याला येईल ना, ते फक्त सामोरं जात राहायचं. वाट आपोआप सोपी होत जाते. आणि आता गोकुळची साथ तुला आधीपासून आहेच आणि जशी तुला अंजी मिळाली, अबोली मालिका मिळाली, असं अजून कामही मिळेल आणि जे तू विश करतेस ना मनातल्या मनात, तेही लवकर घडेल. है ना? आपण मॅनिफेस्ट करूया.